नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. प्रयागराज येथील कुंभमेळ्यामध्ये झालेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याची सुरक्षा आणि तयारीसाठी राज्य शासन आता अलर्ट मोडवर आहे. सोमवारी गृह विभागाचे अवर मुख्य सचिव नाशिकमध्ये कुंभमेळा तयारीचा आढावा घेणार आहेत. या बैठकीला पस्तीस विविध विभागांच्या प्रमुखांना उपस्थित राहण्याचे निर्देशही देण्यात आले. दोन हजार तीन मध्ये नाशिकमध्ये घडलेल्या चेंगराचेंगरीमध्ये दुर्घटनेच्या आठवणी लक्षात घेत सुरक्षा उपाययोजना अधिक बळकट करण्याचे निर्देश यावेळेस देण्यात आले. बीडच्या गेवराई पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर अवैध वाळू उपसा प्रकरणी निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक फौजदार बलराम सुतार आणि पोलीस हवालदार अशोक हंबर्डे यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. त्यांनी वाळूच्या दोन ट्रॅक्टरवर कारवाई न करताच फक्त वाहनं ठाण्यात आणली आणि गुन्हा दाखल करण्यात विलंब केला, ज्यामुळे आरोपींशी साटेलोटे असण्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी या कारवाईचा आदेश दिलाय. सुप्रसिद्ध गायक संगीतकार अजय अतुल हे कोल्हापूरमध्ये दोन फेब्रुवारीला भव्य लाईव्ह शो सादर करणार आहेत. दुर्गामा एंटरटेनमेंटच्या आयोजनात दैनिक पुढारी आणि टोमॅटो एफ एम रेडिओनं याचं समर्थन केलंय. अजय अतुल यांनी या कार्यक्रमाच्या तयारीवर चर्चा केली आणि कोल्हापूरमधील दर्शकांसाठी परफॉर्मन्स करण्यासाठी त्यांनी उत्सुकता व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की दोन हजार वीस नंतर आता एकत्र येण्याची संधी मिळाल्यामुळे त्यांच्या परफॉर्मन्सला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीचे. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. देशभरात गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात करण्यात आली आहे. दिल्लीमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत सात रुपयांनी कमी झाली आहे, तर मुंबई आणि चेन्नईमध्ये सहा रुपये पन्नास पैशांनी ही कपात करण्यात आली आहे. सलग दुसऱ्या महिन्यात गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये घट झाली असून गेल्या दोन महिन्यांमध्ये व्यावसायिक सिलेंडर वीस रुपयांनी स्वस्त झालेत, तर घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत मात्र काहीही बदल झालेला नाही. आगामी बजेटच्या आधी गॅस सिलेंडरच्या किमतीतील ही कपात एक मोठा दिलासा मानली जात आहे. किन्नर आखाड्यानं अखेर मोठी कारवाई केली आहे. ममता कुलकर्णी आणि लक्ष्मी त्रिपाठी यांना महामंडलेश्वर पदावरून हटवण्यात आलंय. हे सर्व काही महाकुंभ मेळ्यातच घडलेलं आहे. किन्नर आखाड्याचे अध्यक्ष ऋषी अजय दास यांनी ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर पदावरून हटवण्याचं पत्र जाहीर केलंय. पत्रात त्यांनी सांगितलं की सनातन धर्म आणि देशाच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तसंच ममता कुलकर्णी देशद्रोही कारवायांमध्ये सहभागी असल्याचं त्यांनी नमूद केलंय. हिमांशी सखी यांनीही ममता कुलकर्णीच्या नियुक्तीला पूर्णपणे जाहीर विरोध दर्शवला होता. आता लक्ष्मी त्रिपाठी सुद्धा महामंडलेश्वर पदावरून हटवण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच किन्नर आखाडा नवीन महामंडलेश्वर आचार्य घोषित करणार आहे. त्यामुळे हा निर्णय कोण घेईल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. तसेच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.